कपाळाला काहीतरी लावा. कपाळाच्या भंडाऱ्याची ताकद सांगितली, कर्मरेषा बदलण्याची ताकद. दुसरा भंडाऱ्याचा प्रकार, आपण आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करतो, बरोबर आहे ना? त्याची ताकद असे, मामांच्या तळावरती जो कोणी माझ्या बाळूमामांच्या तळा तळावरती आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करेल ना, अरे त्याच्या अंगातली कुठलीही बाधा असू द्या, कुठलीही रोगराई असू द्या, ती नष्ट करण्याची ताकद माझ्या मामांच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आहे. ताकद आहे मामांच्या प्रसादाची. म्हणून का मामांच्या दरबारात आल्यानंतर कपाळाला भंडारा लावत जा, का तर भंडाऱ्याची ख्याती अशी, किती ख्याती सांगू भंडाऱ्याची तुम्हाला, या मामांच्या प्रसादाची ख्याती मी ग्रंथातलं सांगून सांगून कंटाळलो लोकांना, आता प्रत्यक्षातलं मला सांगायचं, उदाहरणासहित, स्पष्टीकरणासहित आणि प्रत्येक तळावरचे चमत्कार आहे, पण मला ह्याच तळावरचा सांगायचं का तर मी इथंच आहे त्यामुळे, आणि पुरावे ती लोक इथं आहेत. मामांच्या प्रसादाची ताकद ऐका, मामांच्या प्रसादाची एवढी ताकद आहे, अरे ज्याला हात नाही त्याला हात देण्याची ताकद माझ्या मामांमध्ये, ज्याला पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद माझ्या मामांमध्ये, अरे चालता येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात नवे नवे, अरे निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याची ताकद या जगाच्या पाठीवर कुणाची असेल तर फक्त माझ्या बाळूमामाची. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. हात नाही त्याला हात देतात, पाय नाही त्याला पाय देतात, चालता येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात, निपुत्रिकाला सुद्धा संतान माझे बाळूमामा इथं देत असतात. चालता येत नाही त्याला चालवतात म्हणजे काय, तर जाहीर आहे का, लांबचं सांगणार नाही मी, याच बघ्यातलं सांगणार आहे. या बघ्यामध्ये अं, कोळेकर मामा म्हणून एक सेवेल आहेत बघा. मी आले आल्या प्रत्येक प्रत्येक वेळी त्यांची पहिल्यांदा गाठ घेत असतो. मला मामांची ताकद सांगायची बरं का, फक्त आजचं कीर्तन लक्ष देऊन ऐका तर तुम्हाला मामा कळतील. जाहीर ऐका, इथंच आहे ते कोळेकर मामा असतील इथं. ते ज्यावेळी त्यांना खऱ्या अर्थानं अर्धांग वायू झाला होता, काय बाबा अर्धांग वायू म्हणजे अर्ध्या अंगातून वारा निघून गेले होतं, एक हात उचलत नव्हता, एक पाय उचलत नव्हता, अर्धांग वायू झाला, चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, खाता येत नव्हतं, पेता येत नव्हतं. दवाखान्यामध्ये गेले, मला सांगितलं महाराज चार लाख रुपये खर्च झाला, चार पाच लाख रुपये खर्च झाला, पण दवाखान्याचा फरक नाही. डॉक्टरांनी सांगितलं पेशंट घरी घेऊन जा, काही होऊ शकत नाही, गॅरंटी नाही. म्हणजे काय म्हणले, गॅरंटी नाही, पेशंट तुम्ही घरी घेऊन जा म्हटले. मग त्या मामांची बाळूमामांवरती फार भक्ती होती, फार निष्ठा होती, फार पहिल्यापासून ते असणारे कोळेकर मामा मामांची भक्ती करत होते. त्यांनी सांगितलं डॉक्टरांचा विलाज होत नाही ना, वैद्याचा विलाज होत नाही ना, मग एक करा, मला इथून घ्या आणि बाळूमामांच्या तळावरती नेऊन सोडा. काय म्हणले, मला मला दवाखान्यातून घ्या आणि मामांच्या तळावरती सोडा. मग ते त्या डॉक्टर पासून सुटले आणि ह्या डॉक्टर पाशी आले. कळतंय ना, या डॉक्टरांपाशी आले का तर बाळूमामा सुद्धा एक डॉक्टर आहेत, माझे बाळूमामा सुद्धा वैद्य आहेत. कसे बाळूमामा वैद हो वैद हो वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा वैद हो वैद.
हो वैद,
बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्यानं भेंड्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद पैद हो पैद.
हे रुद्राचा अवतार थोर जातो आदमापुरा.
रुद्राचा अवतार जातो आदमापुरा.
हे उगवले भंडारा, ज्ञानगंगेची अमृतधारा.
उगवली भंडारा,
रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, रूपे दिसे मनोहर, नजरेत ती तलवार. बाळू मामा वैद हो वैद हो वैद, अन मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा वैद हो वैद हो वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद हो पैद हो पैद.
बाळू मामा
वैद हो वैद हो वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद.
बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या.